जळगावमधून आहे. अमळनेर रेल्वे स्थानकाजवळ कोळशाची वाहतूक करणारी मालगाडी रुळावरून घसरल्याची माहिती समोर येते. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. या अपघातात मालगाडीचे डबे रुळावरून घसरल्यानं पडल्यामुळे सुरत भुसावळ दरम्यान मार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली आहे. अपघातानंतर रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत अपघातग्रस्त मालगाडी ही हटवण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्नही सुरू केलेत. या संदर्भात अधिक अपडेट देत आहेत मंगेश जोशी, आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. मंगेश, ही जी मालगाडी रुळावरून घसरली आहे, इकडची वाहतूक सुरळीत झाली आहे का?
निश्चितच वर्षा, खरं तर साधारणतः दोन ते सव्वा दोनच्या सुमारास जी आहे भुसावळकडून नंदुरबारकडे ही कोळशी कोळसा वाहतूक करणारी मालगाडी जात होती आणि रेल्वे अमळनेर रेल्वे स्थानकाजवळ जो आहे तर ही मालगाडी घसरल्यामुळे हा अपघात झालेला आहे. ज्या पद्धतीने हा अपघात झाल्यामुळे या मालगाडीचे सुमारे सात ते आठ डबे जे आहे हे रेल्वे रुळावरून घसरल्यामुळे अप आणि डाऊन या दोन्ही मार्गावरील भुसावळ सुरत या मार्गावरील वाहतूक जी आहे ती पूर्णपणे विस्कळीत झालेली आहे. अमळनेर रेल्वे स्थानकाजवळ हा अपघात झाल्यामुळे रेल्वेचे अधिकारी हे तातडीने अपघातस्थळी दाखल झालेले आहेत आणि या ठिकाणी आता युद्ध पातळीवरती जे आहे या ठिकाणी जे आहे ते प्रयत्न सुरू आहेत. दोन्ही मार्गावरची वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न जे आहे ते सुरू आहेत. मात्र तुर्तास तरी ज्या पद्धतीने जे डबे घसरलेले आहेत, डबे कोसळल्यामुळे रेल्वे मार्गाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे साधारणतः चार तासानंतर कुठेतरी ही वाहतूक सुरळीत होईल असा अंदाज जो आहे तो व्यक्त केला जात आहे.
मंगेश, अगदी थोडक्यात सांगाल, ही मालगाडी रुळावरून घसरली असं कारण कळू शकले का?
ज्या पद्धतीने खरं तर ही मालगाडी जी आहे अमळनेर रेल्वे स्थानक सोडत असतानाच खरं तर इंजिन पासूनच ही मालगाडी जी आहे ती रेल्वे रुळावरून घसरलेली आहे. मात्र अद्याप रेल्वे प्रशासनाने याबाबत कुठलीही माहिती जी आहे दिलेली नाही आहे. या अपघातानंतर याची सखोल चौकशी केली जाईल अशी माहिती जी आहे ती रेल्वे विभागाने दिलेली आहे.
आणि चौकशीतून पुढे काय समोर येते हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. मंगेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.